कानावर असेलच ना. मग मला सांगा, काल सरकारी दवाखान्यामध्ये हे लोक जेव्हा गेले होते तेव्हा तिथे एक डॉक्टर जो आहे तो अतिशय मद्यप्राशन करून तिथे बसलेला होता खुर्चीवर आणि लोक गेल्यानंतर तो त्यांच्याशी त्या अवस्थेमध्ये अतिशय बोलायच्या परिस्थितीमध्ये नव्हता. आपण तातडीने तुमचा प्रशासकीय जबाबदारी म्हणून तुम्ही आदेश करा PIला की त्याची लगेच मेडिकल करून घ्या. अजून आता काही 24 तास काही झालेलं नाही, त्याला सस्पेंड करावं लागेल. असे एकतर सेन्सिटिव्ह वातावरण तालुक्यामध्ये बिबटच्या बाबतीमध्ये आणि अशा पद्धतीने सरकारी नोकरीचा अधिकारी कसं काय वागू शकतो? तर आपण PIला त्याचं कळवा आणि त्याचे पहिल्यांदा डॉक्टरांना बोलून आधी मेडिकल करून घ्या, मग बाकीची मी कारवाई करायला लावतो सन्माननीय मंत्री महोदय या खात्याच्या. नाही, तुमच्या अंडरमध्ये डिपार्टमेंट आहे, तर DHOशी बोला, PIशी पण बोला, हे तुमचं काम आहे प्रशासन म्हणून दोघांना, हा दोघांशी बोला आणि त्यांना सांगा की तातडीने आम्हाला त्याचं PM करा, आपलं हे करा, PM नाही सर, ते मेडिकल करा, मेडिकल हा डॉक्टरचं तातडीने मेडिकल करा, म्हणजे मला त्या रिपोर्टद्वारे निर्णय करायला, नाही तो असं काय होईल मग संपूर्ण. हां हां करून घ्या लगेच तातडीने. मी आता स्पॉटवर झालेलो आहे, सगळे लोक आहेत तिथे. ओके. म्हणजे.